करायचं महाराष्ट्राचं?
म्हणाले की मराठी भाषेला हिंदी भाषेपेक्षा गुजराती भाषेपासूनच धोका आहे. तुमच्या पक्षाची नेमकी भूमिका आहे? हिंदी भाषा पहिलीपासून असावी का?
मी पहिल्या दिवसापासून माझी भूमिका मांडली होती. जेव्हा ते म्हणाले की CBSE board, मी पहिला विरोध केला या राज्यात. ज्यांनी जेव्हा शिक्षण मंत्र्यांनी काढला होता मुद्दा की CBSE board हे कंपल्सरी होते, त्या दिवशी मी एक ट्विट केलं होतं की माझा ह्याला विरोध ह्याच्या कारण आहे, मी स्वतः SSC बोर्डात शिकलेली आणि स्टेट बोर्डचं काय करणार हा माझा पहिला प्रश्न. दुसरा माझा प्रश्न आहे की हे सगळं कुठलं बोर्ड हे एक मिनिटासाठी आपण बाजूला ठेवला. महाराष्ट्र सरकारचा जो अस्सर रिपोर्ट तुम्ही पाहिला, जो प्रथम नावाची संस्था काढते, जो केंद्र सरकार ही रिफर करतो, त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या शिक्षणाची काय परिस्थिती आहे ही बघता आज अंगणवाड्यांमध्ये बिल्डिंग नाही आहे. तुम्हाला आज सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळा, शिक्षक भरती असे मोठे प्रॉब्लेम्स असताना तुम्ही SSC board to CBSE board एवढा मोठा शिफ्ट करताय. भाषेचा सोडा, मी बेसिकमध्ये आधी उत्तर मला हवं. भाषेच्या चर्चेवर आपण नंतर येऊया. पहिलं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर तरी आहे का तुम्हाला? सगळ्या या महाराष्ट्रातल्या मुलांना गणित, भाषा आणि सायन्स हे तरी व्यवस्थित येत आहे का कुठल्याही बोर्ड्सवर? त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की घाईघाई करू नये. हे न्यू एज्युकेशन पॉलिसी ही रेटणं हे चुकीचं आहे. मुलांचं प्रचंड नुकसान होईल. शिक्षकांचीही तयारी झालेली नाही आहे. कुठलाही कार्यक्रम हा न्यू, आणि जरी तो बेसिक इंटरव्हिनिंगला केला तर माझं म्हणणं आहे CBSE board कशासाठी, SSC board का नाही तुम्ही इम्प्रूव्ह करत? स्टेट बोर्डचं काय होणार मग? हा बेसिक मुद्दा आहे. म्हणजे मराठी भाषेचा तर आहेच आहे, पण त्याच्याबरोबर महाराष्ट्राच्या बोर्डाचं काय? तुम्ही सेंटरचं बोर्ड का घेताय महाराष्ट्राचं चांगलं बोर्ड असताना? मला बाल भारतीचा सार्थ अभिमान आहे, मराठी भाषेचा आहे, बाल भारतीचा आहे. फार लोकांनी कष्ट करून ती अतिशय उत्तम पुस्तकं केलेली जी देशामध्ये वापरली जातात, तुमच्या माहितीसाठी सांगते. तर जर महाराष्ट्रातली SSC board अतिशय उत्तम आहे तर त्याला तुम्ही डावलून CBSE option द्या. ज्याला CBSE मध्ये जायचंय त्यांनी जावं, ज्याला ICSE जावं त्यांनी जावं. आणि माझा एक प्रश्न आहे, तुम्ही हे गरीब कष्ट करणाऱ्यांच्या मुलांना देणार आणि जी मोठ्या मोठ्या फी भरून त्या मोठ्या फॅन्सी इंटरनॅशनल बोर्ड्समध्ये मुलं शिकतात त्यांना हिंदी मराठी कंपल्सरी करणार का? मग सगळ्यांना नियम कायदा करायचा असेल तर सगळ्यांना एक केला पाहिजे. हे असं सोयीप्रमाणे चालणार नाही. आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी ज्या पद्धतीने महाराष्ट्रात इम्प्लिमेंट होते त्याच्यात मराठी भाषेचं नुकसान होणार असेल तर ते आम्ही सहन करणार नाही आणि ही पॉलिसी आम्ही येऊ देणार नाही.
हिंदी असावं की नसावी ताई?
अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने ना याला विरोध केला.
फायनल. अरे ते काय हिंदी त्यांनी कंपल्सरी केली, म्हणजे तीन लँग्वेज, हिंदी, मराठी, इंग्लिश. त्यात दोन लँग्वेजेस मुलांना बर्डन होतं, त्यात तिसरी लँग्वेज आणून.
मराठी भाषा ही मेन असली, ही आपली माय बोली आहे, आपली आई आहे. मराठी भाषा ही प्रत्येकाला आलीच पाहिजे.
आणि नंतर त्याला कुठल्या 2-3 भाषा घ्यायच्या ते ऑप्शनल आई वडिलांना द्या, ते आई वडिलांना ठरवू दे ना.
कंपल्शन नाही,
आता मी ठरवेन माझ्या मुलांना दुसरी, तुम्ही तुमच्या मुलांचं ठरवा, पण कंपल्सरी करणं हे योग्य नाही. महाराष्ट्रातली मातृभाषा ही मराठी आहे आणि तीच पहिली भाषा या राज्यात असली पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका राहील. बाकीच्या किती 5 कशाला 10 भाषा शिका, आम्हाला काही विरोध नाही. तुम्हाला इच्छा असेल पाहिजे तेवढ्या भाषा शिका, आनंद आहे, पण कंपल्सरी करणं हे योग्य नाही.
कंपल्सरी.